नमस्कार मित्रांनो, आज आपण शेतामध्ये कणसं भाजत भाजत कोणाला prank call करणार आहे? शिंदा मावशीला. कारण म्हणलं आता मोसम पण मस्त आहे, वरनं बारीक थेंब तुटा लागली, ती कणसं आली ती मक्याच्या शेतात खायला. कणसं खात खात शिंदा मावशीला फोन करायचा आणि टाइमपास करत बसायचा, कारण शिंदा मावशीशिवाय टाइमपास भरपूर होत नाही. शिंदा मावशीचा एक शब्द म्हणजे 100 तुकडा असतं, डायरेक्ट एका शब्दात गाह्याळ पण करते आणि एका शब्दात हसवून पण टाकते. त्याच्यामुळे मी निर्णय घेतला शिंदा मावशीला prank call करायचा आणि भरपूर टाइमपास करायचा. तर prank call कसा कसा होतोय तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. शिंदा मावशी रिस्पॉन्स देते का काय काय होते. शिंदा मावशी तर मी दुसरीच्यात भरपूर जणात भांडणं नुसतं लावण्याचं काम करणार आहे. Prank call danger होणार नाही मला माहित आहे, बघत राहा prank call. Hello,
हा.
अगं शिंदा मावशी बावडेहून बोलायला.
कुठनं?
बावडेहून.
बोल की.
अगं कणसं बिनसं भाजली ती शेतात, तिथं आपले मित्र वगैरे आहेत, येतीस का खायला?
होय येतो की.
हा.
येतो की.
कणसं आपल्या शेतातलीच आहे ती ग.
मग वय की ग, तेच सांगालोय ग.
कामाला गेली नाहीस का आज?
आता आले.
होय, अगं लय मोठा फॅन आहे मी, लय दिवसापासून फोन लावा लावा म्हणलं. ती जेजुरीची ती अंजली ठोंबरे माहित आहे का तुला?
हा बोल.
अंजली ठोंबरे शिव्या द्यायला आली होती तुला.
का?
का माहित मला.
तिच्या काय
हा.
तिला जरा दे ती, कुठं आहे ती?
तिनं आता तिनं बाहेर गेली पण म्हणाली होती शिंदा मावशी असंच करते तसंच करते.
काय ती? हा.
मग मी म्हणलं तुला काय करायचं म्हणलं शिंदा मावशी, तिनं चांगली व्हिडिओ करते, तिचं तिचं काम, तुला काय करायचं म्हणलं डायरेक्ट.
होय तू सांगितलास होय. आणि तुझं ऐकले, तुझं ऐकले.
हा. तुमचं काय भांडण झालंय का दोघीचं?
होय भांडण झाले रे चेटिया.
<laughs> का बरं झालंय?
तुझी माझी काय भावकी आहे होय तेव्हा भांडण झाले म्हणून सांगायला.
अगं खरं सांगायला ती लय घाण घाण बोलत होती माही तुला.
मला घाल मोरायला झालं मुनिया पाहिजे ये म्हणा, माझ्या तोंडावर बोलाय तिला सांगतो.
मला म्हणले अजून शिंदा मावशीनं माझ्यासोबत कबड्डी धरून ती तिच्या झिंजा उपसते म्हणा लागली.
ये की मग, अरे ये म्हणून सांग की, लांबनं गोळ्या मारू नका, मारायच्या नाही जवळ येऊन.
आणि परत म्हणा लागली तिनं काय केल्यावर मी डायरेक्ट पोलीस कंप्लीट करते.
करून दे जा बिंदा.
मी म्हणलं शिंदा मावशी रोज पोलीस खिशात घेऊन हिंडते म्हणलं.
<laughs>
तिचा लय वशील आहे म्हणलं मोठा मोठा.
हा.
परत म्हणलं नरेंद्र मोदी सुद्धा ओळखीत आहे म्हणलं शिंदा मावशीला.
होय.
म्हातार.
जेवण झालं.
आणि काय चालू आहे बाकी? जेवण ती केलीस का मावशी?
अरे गुरुवार आहे आता फराळ केलं की शाबू खाल्लं येऊन.
मटण खावावं का?
हुशार महिना
श्रावण पाळतेच होय तू पण?
मग
मला याच आहे का एखाद्या दिवशी तुझ्याकडं, पण मला वेळच भेटत नाही कामावून यायला.
प्रत्येकाला काम आहेतच की, आवड असल्या सवड काढायच्या रे रांडाच्या, सांगू नकोस मला.
येतो एखाद्या दिवशी रविवारी, मला कामावर सुट्टी असते.
हां हां चालतं.
ते राहुल्या ती येऊन गेलंय की तुझ्याकडं?
आल्या की.
लातूरचं राहुल्या.
आला होता की.
हा, बाकीची समधी येऊन गेलती पण मला येणं झालं नाही. बघू आता. अगं दाद्या माझ्या ओळखीचा आहे, विनशा पण ओळखीचा आहे.
मग
इन्शाचं तुझं मिटलं का भांडण ती पहिलं?
म्हटलंय की.
होय, आता मिळून व्हिडिओ काढायला लय भारी वाटायला बरं का मिळून व्हिडिओ काढाल्यावर.
होय.
पहिलं करमतच नव्हतं, तुमची भांडणं झाल्यावर सिंगल सिंगल व्हिडिओ काढायला लागलो, करमच ना झालं.
होय.
हा, तुमच्या दोघाची व्हिडिओ बघायची सवय झालेली आहे ना.
हां हां.
शिंदा मावशी युट्यूबवर व्हिडिओ बनवितेस का तू?
नाही रे, युट्यूबवर नाही अजून.
अगं शिंदा मावशी युट्यूबवर ये की डॉलर कमवशील, तुला कामाला जायची पण गरज नाही, मरणाचं पैसे कमवशील घरी बसून तू.
कुठलं कोण देत आहे मर्दाना माझ्या नावावर फेक आयडिया लय जणांनी काढल्या.
अगं किती पण काढू दे तुझी, तू रोज व्हिडिओ बनवली तर मरणाचं पैसे कमवशील. आता मी मरणाचं पैसे कमवतो युट्यूबवरूनच.
कमव बाबा, तुझं नशीब आहे कमव.
मी अगं खरं, अगं शिंदा मावशे खरं सांगायला नशीब बिशीब काय नसतंय.
माझं नशीब नाही.
तू फक्त जरा इन्शाला ना तर कोणाकोण तर माहिती काढ ना, युट्यूबवर व्हिडिओ बनव की तू.
अरे इन्शात टाकत नाही मी रांडाचा.
म्हणजे तुम्ही नुसतं या इंस्टाग्रामला काम करता फुकटेवर नुसतं का नाही?
होय.
बघू आता
टाकतच कडवानी काय करायचं.
मी जर आलो का तिकडं तुला शिकवतो तिकडं युट्यूब समजा.
बरं बरं.
अगं त्या सूरज चव्हाणला ओळखत आहेस का?
ओळखतोय की.
गोलीगतला.
सगळे ओळख, सगळे ओळखते.
मग गोलीगतला मी शिकवलंय बघ, त्याच्याकडे गेलो होतो, त्याला समजा युट्यूब व्हिडिओ कसं काढायचं काय काय करायचं सांगितलं त्याला.
हां.
त्या आता महिन्याला मरणाचं कमावं लागली.
तसंच असतंय रे.
अगं तुला कामाची पण गरज नाही दुसरीकडे जायची, तुझे तुझे फक्त व्हिडिओ रोज काढत बसली तर मरणाचं तू छापून बसशील परत.
बघू बाबा आता काय काय होतं.
अगं काय नाही अगं, मोबाईल तेवढा जवळ राहिला का मग तिथं शूट करायचं, व्हिडिओ टाकायचं, मग आपलं इंस्टाग्रामचं पब्लिक हिकलं तिकलं लगेच युट्यूबला बघायला जाते ते शिंदा मावशीनं आज काय केलं काय नाही.
होय.
म्हणजे तुझा नुसता वापरच करून घ्याल ती बघ दुसरी लोक आता.
होय.
हा, तुझ्याकडे येते ती फोटो काढते, ती व्हिडिओ काढते, ती स्वतः व्हायरल होते ती, पण तुला काहीच माहिती सांगत नाही ती.
नाही सांगत.
त्या अंजलीनं सांगितली नाही का तुला माहिती? अंजली ठोंबरे.
नाही बाबा.
अगं ती पण किती कमी होत आहे तुला माहित आहे का?
अरे आली, फोटो काढली, एक हिड केली, गेली की. काय करतोस मग?
काय म्हणजे आपली जवळची माणसं सांगत नाही ते आपल्या माणसावाला.
लोकांची करतात लवड्याची.
मला समजे माहिती आहे, तू टेन्शन घेऊ नको. आपण त्या अंजलीला पण बघून समजायलाच बघू काय करते ती.
काय करतात मला कोण काय करताय?
नाही, मला म्हणा लागली होती केस करते, असं करते तिच्यावर.
जा जा.
मी
केस करायला जमल झालं म्हणून म्हणा.
मी म्हणलं शिंदा मावशी नुसतं शिव्या देऊन समोरच्याला गार करल म्हणलं आणि तिच्यावर केस करणारा जन्माचा आहे अजून. <laughs> मग चलतंय मग शिंदा मावशी, तुला कॉल करून येतो मी तुझ्याकडे एखाद दिवशी.
बरं बरं, चालतंय.
फोन तेवढा उचल, तुला युट्यूब शिकवितो आणि तुझी तुला महिन्याला तिथं इन्कम करून देतो मी.
चालतंय.
हा चल, ठेवू का मग?
प्रत्येक चेटा असंच म्हणतोय.
अगं म्या चेटा बिटा ना हो बरं का, खरं सांगायला. तू खोट वाटलं तर गुलीगतला फोन करून विचार.
हा.
गुलीगत तुला सांगाल बघ माझ्याबद्दल समजा.
बरोबर.
मी तुला येणार म्हणजे येणार, मी लवकरच येणार आहो तिकडं. तुला आलं का कॉल करतो.
चालतंय.
तुला समज शिकवतो. अगं तू माझ्या आजीप्रमाणे आहेस.
बाबा काय करतोस?
तेवढा मला आशीर्वाद तेवढा दे बरं तू चांगला शिव्या देऊन.
हो.
हा चलतंय मग, ठेवू का मग?
हा ठेव.
हा हा हा. तर मित्रांनो, म्हणलं आता कणसं भाजत भाजत जरा करावं शिंदा मावशीला प्रँक कॉल. आणि असं मस्त पाऊस पडा लागलाय आणि ह्या प्रँक कॉलच्या नादात नुसती कणसं अशी काळे भोर होऊन गेली ती. <laughs> ए बाबा, तोंड काय बाले, ये की जरा इकडं, ये की इथं, का मरतोच काय? इकडं बसो इथं आणि फिरव गर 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 भिंगरी भिंगविली जरा. मी मला इकडं बोलायला चान्स नाही म्हणून तिकडं गुप्पू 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 ऐकत बसलायच की लागा. ही तिथं लाकूड बिकूड आणि पलट समधी कणस व्यवस्थित पळालं का? हे असं असते.
मग काय लागा?
लकडीशिवाय मकडी वळत नसते, कुणबेशिवाय शेतकरी नाही, शेतकरीशिवाय माती नाही. केलेलंच लागतंय होते तिथं. म्हणलं शिंदा मावशीला करावा कॉल. आणि शिंदा मावशी मस्त बोलते बरं का राव, कुठल्या गोष्टीचा अहंकार नाही, काय नाही. नंबर एक व्यक्तिमत्व आहे शिंदा मावशीचं. आणि ही पण तसलंच आहे बघा. हिथं कशाला बसला? हिथं बस की, धूर लागत नाही. अरे समध्या गोष्टी सांगावंच लागते त्या का तुम्हाला लागा.
कसली करपावला ही कणसं.
गप खायचं ना, शिंदा मावशीला सांगणार आहोत चार शिवाय अजून एक्स्ट्रा देईल, कंस करपावलाच का म्हणेल. बरं जाऊ द्या, झालेलं झालं मित्रांनो, असू द्या लक्ष. आपल्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, असेच रोज नवीन नवीन प्रँक कॉल बघण्यासाठी, हो करण्यासाठी नाही, प्रँक कॉल बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. समजा तुम्हाला जी काय करायचं आहे ती करा, घंटी वाजवा ना तर तोडून टाका तिकडं, काय तुम्हाला करायचं आहे ते करा, पण आपल्या व्हिडिओवर लक्ष राहू दे जावा बघा तुमचं कंपल्सरी. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.